नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 डिसेंबर वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 307, किमान दर 350, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 300, किमान दर 300, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 400 रुपये कॅरेट. पुणे आवक 1695, किमान दर 200, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. नागपूर आवक 500, किमान दर 500, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 650 रुपये कॅरेट. पनवेल आवक 962, किमान दर 700, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 750 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2309, किमान दर 520, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 560 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 7491, किमान दर 101, कमाल दर 601, सर्वसाधारण दर 431 रुपये कॅरेट.